हॅलो मित्रांनो, तो सुप्रभात. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन vlog मध्ये. आणि उद्या आहे मकर संक्रांति, म्हणजे तुम्ही जे व्हिडिओ बघत असताना तेच आजच समजा मकर संक्रांति आहे. तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. तर आज रविवार असल्यामुळं <clears throat> सगळे लेट वगैरे उठले, आई बी गेली नाही आज समजा कामाला, आईला सुट्टी दिली ती. मस्तपैकी बोलत बसले ते सकाळी सकाळी दहा वाजत आले. हम्म तर ह्यांचं ह्यांचं बोलणं चालू राहू द्या, तुम्हाला अजून नंतर सकाळी सकाळी उठल्यास म्हणजे माझं घर आणून लागलं होतं ते सांगतो तुम्हाला. तो तुम्ही लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या संग बी असं होत असेल, जास्ती करून सांगता येत नाही, पण माझ्यासोबत होत आहे ते सांगतो तुम्हाला नक्कीच. तो लाईक करून घ्या, आताच नाही थोड्या वेळानं. मस्तपैकी जेवण घेऊ. थोडंसं दही आणलंय आणि यात कोरडे पोहे केलेले आहेत आहे ना, तिखट लागायला होय. <laughs> तर कांदा टाकलेला मस्तपैकी, मला जास्ती आवडते. मी ओले केले ते माग, याद आहे का? मस्त लागत आहेत कुटके दह्यासोबत थोडे कुटके खायचे म्हणजे थोडं दही आणि कुटके. तर आता कुटके खाऊन झाले समजा. तुमच्या तिकडे जे काय म्हणत असते कुटकेला, मुकडे फिकडे काय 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 असते म्हणत, <laughs> तर ते कोरडे खाले आता मस्त खायला वाटले, लई दिवसानंतर खाले असल्यामुळं आता मस्त आराम झोपायला लागली आता. तर आता थोडा घरी आराम केल्याच्या नंतर त्या रोहनानं इकडं आणलं होतं, कशाला म्हणलं तर तो म्हणतो गौतमी पाटील बघायला. तर आता उगा इथं मॅच वगैरे चालू आहे समजा. कोणची प्रीमियम लीग चालू आहे? हा हा काहीतरी असं जाऊ द्या, क्रिकेट चालू आहे, क्रिकेटची लीग समजा. आपण बघू आता काय होतं इथं. म्हणते गौतमी पाटील, गौतमी पाटीलचा फेवरेट माणूस. पहिले म्हणते बघायला आवडत, आता बघायला आवडते म्हणते. तुम्ही एवढं लवकर यायचं नाही असं मला वाटते. काय होतंय बघायला एक्सायटेड आहे मी. लय गाड्या येत आहेत सध्या तर इथं. सध्या तर शोरूम लागायला चालू झाले आतापासूनच. हो एवढ्या गाड्या.
समोरचे पंच जरा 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 तिकडे याचे मागे व्हा, रेंज पासून थोडेसे असे. ओके सर, आता बघा.
अयो ट्रॉफी ते तिकडं बसायचं आहे. कोणची प्रीमियम लीग आहे गटली?
सर्वांना भारताचं राष्ट्रगीत या ठिकाणी घेतलं जाणार आहे आणि त्यासाठी सर्वांनी उभं राहा.
हो इथं दोन टीमचे चालू आहे समजा.
त्याचबरोबर गॉगल हे बाजूला करायचे.
राष्ट्रगीत,
भारताचं राष्ट्रगीत या ठिकाणी सादर केलं जात आहे.
cricket cricket cricket
सर्वांनी भाई सब लोगों को बर्खास्त करना चाहूंगा, सब लोग खड़े रहे. राष्ट्रगान शुरू हो रहा है, राष्ट्रगान का कोई अवमान नहीं करेगा.
Shirur Shirur premium league.
एक साथ शुरू कर.
भारत माता की जय.
आता इथलं राष्ट्रगीत झालंय.
अगदी थोड्याच वेळात टॉस झाल्यानंतर आज सामन्याकडे आपण जाणार आहोत.
शिरूर प्रीमियम लीग आहे. शिरूर ट्रॉफ्या ठेवलेल्या, ट्रॉफ्या.
तत्पूर्वी यावेळेला म्हणजे टॉस झाल्यानंतर लगेच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आयोजक राहुल सरांना देखील आपण पाहतोय. स्पर्धेचे शिल्पकार आदरणीय सन्माननीय आदरणीय सन्माननीय सागर अण्णा दरेकर यांचं देखील मंचावर अगदी थोड्याच वेळात आपण या अत्यंत महत्वाच्या जिल्ह्यात लाख मोलाच्या
बोर व्हायला लागले आता. फर्स्ट इनिंग झाली, आता सेकंड इनिंग चालू.
यामध्ये कुठल्याही प्रकारचा खेळ आपल्याला दिसत नाही. एकूण एक बहुत ही बेहतरीन बल्लेबाजी काम करते सिद्धार्थ पाटील गुरुदेवा दत्ता.
तर इथं मॅच संपलेला आहे आता. लय वेळ बघून वगैरे एवढ्या वरी बसलो होतं रोहाने आम्ही. कुठं खाली कुठं वरी, खाली झाली पब्लिक, सगळी मदत गेली आहे का. गौतमी पाटील येणार होती, काय झालं? अहन काय झालं? अय गौतमी पाटीलाच्या आहे का त्याला ऐकू येत आहे का? तर आता तिथे गौतमी पाटील का येणार माहित नाही म्हणून निघाला होता रोहन मी त्याच्या घरून फोनला यायला लागले. आता गौतमी पाटील नाही बघायची का? हा, गुढीपाडवा नाही हे आहे मकर संक्रांती आहे उद्या.
कि लहरों को डरकर
लय डर करू.
कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
सुंदर मार्गदर्शन या ठिकाणी निश्चितपणे आगमन होते. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांचं आम्ही मनापासून स्वागत करून.
सत्कार घेऊन गौतमी म्हटली, मी जरा बसू का, तू जरा बोल दोन मिनिटं. म्हटलं तू गेली तर पब्लिक स्टेजवर येईल, म्हटलं तू जरा समोर ये. तर सगळ्यात आधी आपण त्यांचा परफॉर्मन्स, गौतमी यांचा परफॉर्मन्स पाहूच, पण त्याआधी.
आवाज नाहीये. कसे आहेत सगळे? कडक. खर तर मी अ, पैलवान मल्हारी आप्पा गव्हाणे मी यांचं मनापासून आभार मानते की त्यांनी आज मला इथं बोलवलं आणि त्यांच्यामुळे आज मी तुमच्यापर्यंत पोहोचले. खरंच त्यांचं मनापासून आभार आणि तुमचंही मनापासून आभार. आज तुम्ही मला भरभरून नेहमी प्रेम देत असतात, म्हणून खरंच मनापासून आभार तुमचं. आणि आज आपण इथे शिरूर प्रीमियम लीग दोन हजार चोवीस क्रिकेट स्पर्धेसाठी सगळे अ, जमा झालो आहोत. तर पुढील वाटचालीस पैलवान मल्हारी आप्पा तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. आणि सर्वांना खरंच आवाज जरा आवाज होऊ देत. डान्स पाहायचा आहे ना? हा, असं काहीतरी.
चला लगेच आपण सबसे कातील गौतमी पाटील. उद्या राडा. मोबाईल काढा बाहेर सगळ्यांनी मोबाईल. ए अरे शिट्ट्या शिरूरकर सगळे बिचारे पोरं उठू का नको उठू का नको विचार नाही केला काय नाही, डायरेक्ट ऐ दुचकिया मला काढायचंय. हा आजोबा या, आजोबा म्हणाल जीवनाचं, आजोबा म्हणाल जीवनाचं सार्थक झालं. आजोबा बरोबर सेल्फी उद्याच्या सगळ्या पेपरमध्ये पहिल्या पानावर येणार नाही. इच्छा यांची. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे गौतमी पाटील यांच्यासाठी. अरे शिट्ट्या होऊ दे शिरूरकर. अरे शिट्ट्या थांबल्या शिरूरकर, शिट्ट्या होऊन जाऊ दे एकदा जोरदार.
तर आता डान्स झाला तर सगळेच निघायला लागले घरी. तर तिथला थोडासा डान्स वगैरे बघून आलो होता समजा घरी. सगळेजण घरी गेले, ते थांबा थांबा म्हणली तरी सगळेजण निघायला लागले, नाही आता बस झालं, कारण दोनच म्हणले होते डान्स वगैरे करायचं त्याच्यामुळं. मग नंतर दोघे जणांची फर्स्ट आणि सेकंड वाल्याची प्राईज द्यायची लागली होती एक लाख रुपये आणि पन्नास हजार रुपये समजा, तर ते दिले वगैरे असते. नंतर आम्ही आलो लगेच घरी निघून. तर आता हे आजचा vlog इथपासून vlog आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका असेच daily vlog बघण्यासाठी.